आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. असा काळ येतो कुणाच्या रूपात. mumbai त ते अजस्त्र hording चं धूळ शेकडो लोकांच्या अंगावर काळ होऊन कोसळलं. काळ बदललाय, कोणाच्या रूपात आपला मृत्यू कसा येईल हे अजिबात सांगता येत नाही. काळ असंख्य रूपं घेऊन माणसाला अक्षरशः कृमी, कीटक, किडा मुंगीप्रमाणे चिरडत मृत्युमुखी घेईल हे सांगणं कठीणच आहे. प्रत्यक्ष सृष्टीकर्ता विधात्यालाही मृत्यूचे हे प्रकार अनपेक्षितच असतील. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, असं म्हणत कवी भा रा तांबे यांनी आपल्याभोवती सारं विश्व फिरतं अशा भ्रमात वावरणाऱ्या माणसाला या महाकाय सृष्टीचक्राची जाणीव करून दिली होती. विश्वाच्या पसाऱ्यात आपण हे क्षुद्रजीव असतो आणि कोणाच्याही मृत्यूमुळे हे कालचक्र बदलत नाही हे तांबेंनी सांगितलंच होतं. म्हणूनच जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. हे वाक्यसुद्धा रामदास स्वामींनी लिहिलेल्या मनाच्या श्लोकामध्ये आपण वाचलंच असेल. त्या सतत फिरणाऱ्या रहाट गाडग्याप्रमाणे निसर्गचक्र पुढे नेत असतो, हेच हे वाक्य सांगतंय. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. अंतयात्रेला गेलेली नातेवाईक मंडळी अपघाती आणि अन्य कारणाने निवर्तल्याची असंख्य उदाहरणं आपण ऐकलेली आहेत, पाहिलेली आहेत. महानगरांमध्ये लोकलच्या डब्यात चढताना असो किंवा एअर क्रॅशपर्यंत आणि अगदी विषबाधेपासून आगीच्या भक्ष्यस्थानी पडण्यापर्यंत अनेक मार्गांनी मृत्यूचे तांडव सुरू असल्याचे दिसते. मृत्यू नैसर्गिक असो वा मानवनिर्मित, जगणं म्हणजे दोन श्वासातलं अंतर हे म्हणणं प्रत्यक्षात उतरतं. कारण आयुष्य इतकं क्षणभंगूर झालं आहे की माणूस शंभर वर्षाचा पण डोळ्याची पापणी लवत नाही तोपर्यंतच जीव गेल्याची अनेक उदाहरणं पाहिलेली आहेत. आपल्याला हे सगळं माहीत आहे. हे सर्व मृत्यूचं थैमान आपण दररोज केव्हा ना केव्हा तरी आपल्या गावात, देशात, जगातही पाहतो. मग पुढं काय हा प्रश्न पडतोच ना. जीव मुठीत धरून आयुष्य जगण्याची आपल्याला सवय करून घ्यावी लागते आणि आपण तसेच जगत असतो. रात्रंदिना महायुद्धाचा प्रसंग असं तुकोबांनी म्हटलं होतं. मृत्यूचे हे असंख्य प्रकार मी का सांगतेय, तर मिळालेलं हे आयुष्य अमूल्य आहे. आपण कुठं जन्माला यावं हे आपल्या हातात नाही, पण आपल्या हातांनी आपलं आयुष्य घडवणं मात्र आपल्या हातात आहे.
जीवन अर्थपूर्ण घडविण्यासाठी त्या सृष्टीकर्त्याने जे आपल्याला दिलं आहे ते ओळखा आणि जीवनाचं सार्थक करा. आपलं आयुष्य किती वर्षाचं हे आपल्याला अजिबात माहीत नसतं, पण मिळालेलं आयुष्य मिळालेल्या प्रत्येक संधीचा सुवर्ण संधीमध्ये रूपांतर करण्यासाठी वावरणं सर्वस्वी आपल्यावरच अवलंबून आहे ना? पटतंय ना तुम्हाला? तर मग उठा, सज्ज व्हा, आळस झटका, मीपणा सोडा, म्हणजेच माज सोडा, कामाला लागा, आपल्या मनमेंदू आणि मनगटाला मजबूत करा. असे छान विचार ऐकण्यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share and comment.